नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव मतदारसंघातील मतदार यादीतील हरकतींवरुन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक. प्रांताधिकारी कार्यालयात तळ ठोकला, प्रांताधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीतील हजारो नावांवर राजकीय हेतूने घेण्यात आलेल्या राजकीय आक्षेपांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयात तळ ठोकला. प्रश्नांची सरबतीमुळे प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची अक्षरशः नाकीनऊ आली. या संदर्भात आमदार शिंदे यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून हरकतींवरील सुनावणीची प्रक्रिया रद्द करण्याची किंवा तातडीने तहकूब करण्याची मागणी केली. एकूणच प्रांताधिकाऱ्यांचे दालन हे राजकीय आखाडाच बनला होता. कोरेगावातील मतदार याद्यांचा विषय आता राज्यस्तरापर्यंत गेला असून आमदार शशिकांत शिंदे यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा अधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्यासह उपजिल्हा निवडणूक अधिकारी भगवान कांबळे यांची गुरुवारी भेट घेऊन तक्रारींचा पाढाच वाचला. त्याचबरोबर पत्रकार परिषद घेऊन राजकीय विरोधकांसह महसूल विभागातील निवडणूक प्रक्रियेशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्याचवेळी शुक्रवारी प्रांताधिकारी कार्यालयातच धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमेत आमदार शशिकांत शिंदे यांनी दुपारीच प्रांताधिकारी कार्यालय गाठले. यावेळी प्रांताधिकाऱ्यांच्या दालनातच राजकीय गोंधळ सुरू झाला. हरकतींच्या मुद्द्यावर आमदार शिंदे यांनी प्रश्नांचा भडीमार केला. तक्रार कोण करतो, त्याचा काय संबंध, त्याने अर्जासोबत पुरावे जोडले आहेत का, हजारो तक्रारींवर विहित असलेले मुदतीत सुनावणी पूर्ण होणार का, असा सवाल करत त्यांनी थेट राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना मोबाईलवरून कॉल करून विचारणी केली. ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांनी कायदेशीर मुद्दे उपस्थित केले. निवडणूक अधिनियमाच्या आधारे त्यांनी तक्रारदारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सायंकाळपर्यंत निर्णय घ्या, सुनावणी प्रक्रिया स्थगित करा अथवा तात्काळ तहकूब करा, अशी मागणी करत आमदार शिंदे यांनी प्रशासनाला टार्गेट केले. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी याविषयी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याशी याविषयी चर्चा केली जाणार असून त्यांच्या निर्णयाप्रमाणे कार्यवाही केली जाईल अशी माहिती दिली. त्याचबरोबर संपूर्ण सुनावणी प्रक्रियेविषयी माहिती दिली. त्यानंतर आज निर्णय नाही झाला तर पुन्हा सोमवारी पुन्हा आम्ही प्रांताधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन करू असा इशारा देत आमदार शिंदे व कार्यकर्ते निघून गेले.
त्यांनी सही केलेली आहे का? आमच्याकडे त्यांनी सांगितलं की मला काय माहीत नाही, माझ्या नावावर त्या ठिकाणी दिलेलं आहे, मला कल्पना नाही असं तो म्हणाला आहे. मग तो प्रत्यक्ष त्या ठिकाणी तो अर्जदार आला पाहिजे. दुसरं गोष्ट आहे, एखाद्या अर्जामध्ये जर तो त्यांनी अर्ज चुकीचा दिलेला असेल तर कायद्याप्रमाणे आमची लगेच मागणी आहे की त्याच्यावर फौजदारी गुन्हा आत्ताच्या आत्ता तुम्ही दाखल करा. माझं म्हणणं आहे, तुमच्या कायद्याच्या प्रोव्हिजनमध्ये आहे, तुमच्या कायद्याच्या प्रोव्हिजनमध्ये आहे, त्याचं रुलिंग तुम्ही आम्हाला द्या. त्याच्यानंतर 7 मध्ये दिलेलं आहे, यादीतील कोणाच्या नावाबद्दल आक्षेप असल्यास तो त्या या नमुन्यात द्यावा, मात्र अर्जदार स्वतः मतदार असला पाहिजे, स्वतःचा यादी क्रमांक वगैरे लिहिला आहे. आम्हाला ऑनलाईनवर त्यांनी मतदार यादीत नाव आहे काय, त्याचे स्वाक्षरी आहे काय ते दाखवा.
आणि एक माणूस किती जणांना आक्षेप घेऊ शकतो?
माहिती आहे का?
एकदम शेवट, एकदम खाली.
आणि ठराविक समाजाला टार्गेट, ठराविक समाजाला.
उद्या समजा मी 1 लाख लोकांवर आक्षेप घेतला तर तुम्ही 1 लाख लोकांना दररोज 5-5 हजार लोक बोलत बसून इथं करणार आहे का ते तक्रार निवारण?
नको येऊ नका.
उद्या जर मेडिकल सर्टिफिकेट दिलं तर परवा परत मी येतो म्हणला तर आम्ही परवा
माझं म्हणणं काय आहे, तो येऊ नको काय येऊ नका, आम्ही जे अर्ज केले त्याच्यावर आम्हाला रुलिंग आता द्या. तुम्ही कधी द्यायचं आहे, एक मिनिट. तुम्ही कधी द्यायचं आहे, आम्ही लेखी पण दिलेलं आहे तुम्हाला. तुम्ही कधी द्यायचं आहे आम्हाला रुलिंग, हा तुम्हाला बंधन नसलं तरी आम्हाला पुढची प्रोसिजर करण्यासाठी आम्हाला येस किंवा नो हे तरी आम्हाला लेखी द्या ना की इतक्या दिवसामध्ये ह्याच्या बाबतीमधला मी निर्णय देतो, म्हणजे मी उद्या कोर्टात जातो ना.
म्हणून चार आहे ती, चार.
किती कुटुंबातली नावं माहित आहे?
आणि आता नाती एक 18 वर्ष.
सगळे हयात आहे ती?
हाय ती, आम्ही हयात.
गाव कुठलं?
हे कोरेगाव, केदारेश्वर रोड.
राहणार केदारेश्वर रोड.
आता चौक, हो.
सगळी माहिती दाखवलं.
हो.
आता मग काय सांगा?
आता काय सांगणार?
विचारा की आम्ही किती दिवसाचं इथं आहे.
मयत आहेत का?
कशाच्या अनुषंगाने अर्ज दिला?
आम्ही काय करायचं?
हो साहेब, तक्रार बोलून घ्या की तुम्ही.
हे जरा शांत राहा.
राहणार तडवळे कोरेगाव. आमचे तडवळे ग्रामपंचायत 1952 साली स्थापन झाली, तेव्हापासून माझे वडील त्यांच्या शेवटपर्यंत 91 सालापर्यंत 40 वर्ष सलग सरपंच होते. त्यानंतर मी 10 वर्ष तडवळे गावचा सरपंच होतो. त्याच्यानंतर मागच्या पंचवार्षिकला माझी सुनबाई लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेले. मी 2 वेळा पंचायत समिती सदस्य तडवळे मतदार यादीतून झालेलो आहे. मी कोरेगावला सुद्धा राहतो आणि तडवळे सुद्धा माझं घर आहे. कोरेगावात राहत असलं तरी कोरेगावात माझं कुठेही मतदार यादीत नाव नाही. आणि असं असताना आमच्या कुटुंबातील नावं रद्द करण्याबाबत यांच्याकडं त्यांनी तक्रार दिलेली आहे किंवा अर्ज दिलेला आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रांत साहेबांनी आमच्या नावाबद्दल तक्रार ज्यांनी दिलेली आहे त्याला फक्त आमचं दुबार नाव असल्याचा पुरावा मागावा आणि मग त्याचा अर्ज व्हॅलिड करावा.
आणि नसला तर त्या गुन्हा दाखल
एवढं नसला केला, जर त्यानं जर पुरावा नाही दाखल केला तर त्याच्यावर फौजदारी दाखल करावी, ही माझी विनंती आहे प्रांत साहेबांना.
फोटो
आमचं ते सगळं कागदपत्र.
असं म्हणतो.
काय त्यांनी
त्यापेक्षा सुद्धा हा महत्वाचा मुद्दा आहे की अर्जदार करणारा, अर्ज करणारा निवांत आहे.
नाही, नाही, अर्जदाराने पुरावा द्या ना. कमी का करायचे?
तो निवांत आहे आणि यांना त्रास दिलाय.
मी उद्या अर्ज करतो माहिती अधिकारी आमच्या गावातली पण 100 नाव कमी करायचं.
साहेब.
आम्ही इथं हजर राहणार.
प्रत्येकाने करा बरं का.
मी इथं हजर राहणार. विरोध पार्टीचे 100 नावं माहिती अधिकारी नावं देणार. तुम्ही इथं हजर राहणार.
महेश शिंदे ब्राझीलला राहतो त्याचं
साहेब, काय झाले, काय मुलं सातारला शाळेला आहेत. गावात राहतात, कुटुंब गावात आहे, सातारला शाळेला आहे. शाळेत ना आधार कार्ड काढलं म्हणून काय ते सातारचं रहिवासी झाले का?
हा.
पत्ता सातारच गेला त्या आधार कार्डवर, शाळेचं आधार कार्डला काढल्यामुळे.
पुरावे असतात की दुसरे पुरावे.
हा? मतदार यादीत
त्याचा दुसऱ्या मतदार यादीत नाव असेल तर
मतदार यादीत
सांगा त्याचं जमीन आहे, घर आहे.
कुठल्याच मतदार यादीत नाव आहे, पण ते पत्ता सातारला त्याचं नाव.
मुळात मतदार प्रांत साहेब, मतदार यादीत मतदान ज्यावेळेस नोंदवतो का नाही, त्यावेळेसच पुरावे सगळे दिले जातात. रहिवासी दाखला दिला जातो, आधार कार्ड दिला जातो, फोटो दिला जातो, जन्म दाखला दिला जातो. त्यावेळेस तर
लोक बाहेरच्या देशात आले मतदान करायला आले ना.
साहेबांनी निर्णय देऊन द्या, मग आपण ठरवू.
तो मुळात संजय काटकर आहे ना.
ऐका साहेब, तुम्ही तिथल्या गावात आता मतदान कुठे करता?
मी इथं आपलं मॉडर्न शाळेत.
आमचं म्हणणं काय साहेब? एक ऐका, 2 मिनिट ऐक. साहेब, आमचा ऐका, ऐका, ऐका. 2 मिनिट ऐका साहेब, आमचा हाच मुद्दा आहे, आमचा अधिकार लोकशाहीचा डावलू नका, एवढंच आमचं मागणं आहे.
शासन खर्च करते, मतदान करा. शासन खर्च करते, मतदान करा.
साहेबांना रुलिंग देऊन द्या आणि आपण उठून चला.
आता याच्यात बऱ्याच जणांचं काही कन्फ्युजन झालेलं आहे. एकंदरीत बोलण्यातनं मला जाणवलं की त्यांना असं वाटतं की ऑलरेडी आपली नावं वगळली गेलेली आहे.
त्यांना बोलून द्या आता, काय बोलू नका आपल्याला.
हा, तर हे सर्व प्रथम मी क्लिअर करू इच्छितो की अद्याप कुणाचंही नाव वगळलं गेलेलं नाही. या जे ऑनलाईन 7 नंबरचा फॉर्म भरून आक्षेप घेतला गेलेला आहे, त्याचा ते आक्षेपाचं व्हेरिफिकेशनसाठी आज सुनावणी लावली होती. अद्याप कुणाचंही नाव वगळलेलं नाही आहे. जी काही आयोगाने आम्हाला नियमावली दिली आहे, त्याच्या आधारे आम्ही ती आज सुनावणी लावली होती. आता ती सुनावणी त्याची संख्या जास्त आहे आणि जी तक्रारकर्ते आहे त्यांनी पण त्यांचे अर्ज पाहिल्यानंतर त्यांनी एक सरसकट एकच कारण दिलेलं दिसतंय. तर आम्ही सद्यस्थितीत आमच्या ज्या सुनावण्या आहे त्या तहकूब करतो काही दिवसांसाठी.
आणि यासाठी एक विशेष बाब म्हणून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे काही मुदत मागतो आणि आमच्या परीने आम्ही हे जे अर्ज आले त्याच्या अनुषंगाने आमची जी फील्डवरची यंत्रणा आहे त्यांच्याकडनं ते प्रथम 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 त्याला काय म्हणतात, चौकशी किंवा प्रथम प्री व्हेरिफिकेशन ते करून घेतो.
Cross verification.
आणि जर आम्हाला वाटलं की ठीक आहे, याची काही सुनावणी घ्यायची आवश्यकता नाही आहे, त्याची आम्ही सुनावणी थोडी थांबून घेऊ किंवा हां आणि
तक्रारदाराकडे पुरावा.
तो पुरा नाही, मला बोलू द्या. हां, आणि ज्याच्यात वाटतं आम्हाला की याच्यात सुनावणी घेणं आवश्यक आहे, त्या बाबींची आम्ही सुनावणी लावू.
आणि
साहेब, आम्हाला कोणत्याही निवडणूक आयोगाच्या कुठल्याही प्रकारच्या असलेल्या अधिकारावर आणि तुमच्या अधिकारावर आम्हाला कुठल्याही प्रकारचा घाला घालायचा नाही. आम्हाला कुठेही त्याच्यावर आम्हाला तिथं अडचण आणायची नाही. तुम्ही अडचणी यावं असं सुद्धा आमची इच्छा नाही. भावना लोकांच्या तीव्र आहे. पहिल्या प्रथम या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हरकती आल्यामुळे जे खऱ्या अर्थाने त्यांचे हे आहेत त्यांच्यावर अन्याय होते म्हणून ही भावना तीव्र झालेली आहे. आम्ही आत्तासुद्धा म्हणतोय, ज्यांचं नाव असेल, आम्ही कुठं दिलं असेल तर आमच्या फौजदारी गुन्हा दाखल करा. ज्यांनी केला असेल नियमानुसार त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल करा. याला व्यसन घातलं पाहिजे. लोकशाहीचा अधिकार मताचा कोणीतरी आपल्या चुकीच्या असलेल्या अधिकाराचा वापर करून चुकीच्या पद्धतीने जर तो वापरत असेल तर त्याला बंधन घातलं पाहिजे. आम्ही 2-3 प्रस्ताव आता आमची पक्षाच्या वतीने मुख्य निवडणूक आयोगाकडे पण आम्ही आज जातोय. त्यामध्ये आम्ही सांगतो तो त्या मतदार यादीतला तरी किंवा गावातलाच माणूस ऑब्जेक्शन घेणारा असावा. त्यांनी किती ऑब्जेक्शन घ्यावे, जसे तुम्हाला नियम आहेत तसे आम्हाला नियम आहेत, तसे तो किती ऑब्जेक्शन घ्यावे त्याला पण ते नियम असावं. आणि व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय सुनावणी लावू नये आणि ती व्हेरिफिकेशन गव्हर्नमेंटनी करावी. आणि गव्हर्नमेंटनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यांना जर डाऊटफुल वाटली त्यांना त्यांनी बोलवावं आणि व्हेरिफिकेशन करावं, आमचं त्याला हरकत नाही. त्याला आमचं निश्चितपणाने त्या ठिकाणी सहकार्य असेल. हा एक विषय झाला. पण जो व्हेरिफिकेशन करताना त्यांनी पण निपक्षपणाने केली पाहिजे. त्या व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी कुठल्या प्रकारचे चुकीचं केलं तर कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे तो अधिकारी आणि तो तिथला व्हेरिफिकेशन करणारा सुद्धा याला तुरुंगवास आहे आणि फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. ही त्यांना कल्पना द्या, भावना लक्षात घेऊन.
व्हेरिफिकेशन 2 मिनिटं मी मध्ये बोलतो. व्हेरिफिकेशन करताना अख्ख्या मतदार यादीच करा, विरोधकांची पण ना, जसे आमच्या
सगळ्या सगळ्या.
नुसतं साहेब ऐका.
बोला.
ऐका आता बरं, माझं म्हणणं आहे आपण जे आहेत आपले अर्ज निवेदन आपण द्यावे आणि त्याच्यात आपण पण सांगावं. ते म्हणतात आपण याप्रमाणे सर्वच व्हेरिफिकेशन करावं.
आता मी मागच्या वेळेला सांगितलं होतं, BLOनी वगैरे व्हेरिफिकेशन व्यवस्थित केलं नाही, दबावाखाली त्यांनी नावं वाढवली नाही. साहेब, आम्ही स्वतःहून आमच्या लोकांनी फॅक्ट सांगतो, हे काम गव्हर्नमेंटचं होतं. आमच्या लोकांनी 100-100 200-200 लोक नावं आहेत आणि नियमानुसार 18 वर्ष झालेली आणि लग्न होऊन आलेली त्यांची आम्ही नियमानुसार नावं वाढवायला आम्ही प्रयत्न केला. तो प्रयत्न खरा गव्हर्नमेंटने करायला पाहिजे होता गावागावात जाऊन. ज्यावेळेला आम्ही अर्ज ऑनलाईन भरले, मग हे अधिकारी का चुकले, ह्यांनी नावं का चुकवली, याचं सुद्धा आम्ही पत्र देतो. मग ज्यांनी व्हेरिफिकेशन करताना ती नावं चुकवली असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. कारण तुमची यंत्रणा वापरून तुम्ही हे करायचा अधिकार असताना तो आमच्या लोकांना करावा लागतोय, दुर्दैव आहे. आणि म्हणून तुम्ही बघा, तुमच्याकडं जी नावं आता सबमिट झालेली आहे, ती आम्ही दिलेली आहे, ही तुमच्या लोकांच्या नजरेतून कशी चुकली, त्यांच्यावर कारवाई का नाही झाली? त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मग तो तलाठी असेल, सर्कल असेल, BLO असेल, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. दुसरा, आम्ही पण कायदेशीर हे करतो. आमचं एक पत्र आहे, त्याला लेखी उत्तर उद्यापर्यंत द्यावं. उद्या पत्र दिल्यानंतर आम्हाला ते वाटलं समाधानकारक आहे, आम्ही तुम्हाला कुठल्याही अडचणीत आणण्याचा प्रकार नाही. आम्ही स्वतः मुख्य निवडणूक आयोगाशी बोलतो, वाटलं दिल्लीला सुद्धा बोलायला लावतो आणि त्यावर चर्चा करण्याचा निर्णय घेऊ. मार्ग 2 दिवसात निघेपर्यंत आजची सुनावणी जी आहे, कारण साहेब दिवसाला तुम्ही किती सुनावणी घेऊ शकता? जास्तीत जास्त 1000, 200, 500 तुम्ही आम्हाला सांगा ना. आणि जर 15,000 लोकांना तुम्ही सुनावणी 25 तारखेपर्यंत देऊ शकला नाही, मग राहिलेल्या लोकांचं काय करणार? बरं, जे गैरहजर राहिला असेल तक्रारदार, मग जे लोक समजा काही कामानिमित्त इथं नसतील, त्यांनी जर सुनावणीला हजर राहिले नाही, तक्रार जर राहिला नाही तरी चालतो, पण जो तो फिर्यादी ज्याच्या विरोधात गेले तो चालला नाही की त्याचा रद्द होणे अशी आमची इच्छा आहे. एक त्याचा खुलासा करा. अरे दोघंही हजर असतील तर ती ग्राह्य धरून. चौथा मुद्दा आमचा सर्वात महत्त्वाचा आहे. आम्ही आता जी तक्रार केलेली आहे ती तक्राराची फौजदारी गुन्हा तुम्ही आजच्याच केला तर पुढची प्रक्रिया होईल. एक मिनिट.
कल्पना राजेंद्र गुरसाळे, माझं गाव आरफळ. मग मी आरफळ राहते, माझं घर, शेती बीती मी येऊन जाऊन करते. माझी मी मुलांसाठी मी थांबले सातारला, असं झालं. मी येऊन जाऊन करते शेती, असं झालं.
तुमचं नाव काय?
माझं कल्पना राजेंद्र गुरसाळे.
तुमचं नाव यादीला
हो, घेतलंय.
10 मतं त्यांच्या घरातली.
इथं आमच्या पटकळमध्ये तर लय लोक आले.
माझं एक मत आहे. आम्ही त्र्यंबक नलवडे, रहिवाशी पटकळचा एक गेली की 30-35 वर्ष झाली. माझा भाऊ प्रशांत त्र्यंबक नलवडे, त्याचं पण ऑब्जेक्शन घेतलंय. आता तो मंत्रालयात कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत आहे, पर्यटन विभाग. त्याचं सगळं रेकॉर्ड पाटकळचं आहे, शिक्षण पाटकळमध्ये झालंय. आता तुम्ही मंत्रालयात फोन करून ह्याला पर्यटन विभागाला विचारा की प्रशांत त्र्यंबक नलवडे कोण आहेत, कुठल्या गावचा आहे, रेकॉर्ड आहे.
कुठल्या गावचा आहे,
काही जणांच्या सुनावण्या घेतल्या, एक 7-8 जणांच्या सुनावण्या घेतल्या. त्यांचं काही त्यांच्या सुनावणीच्या वेळेस तक्रार करता हजर नव्हते. त्यांनी अर्ज द्यावा की मी हजर होतो, मला मात्र हां, एक दिला आहे.
दिला ना? तो दिलाय, त्याच्यावरच तक्रार करा.
सेक्शन 31 नुसार कारवाई जर खोटी माहिती दिली तर आता हे ज्यांच्या विरुद्ध आक्षेपित मतदार, ज्यांच्या विरुद्ध आक्षेप घेतला गेला होता ते स्वतः हजर राहिले इथे. याचा अर्थ त्यांनी माहिती काही खोटी दिली आहे. आणि त्यांनी 7 नंबर भरताना पण दिलं होतं की याला 31 नुसार माझ्यावर कारवाई झाली आहे, तर त्या 31 नुसार कारवाई
म्हणणं काय, अजून सुद्धा तुम्हाला इथं आलेल्या 2-3 लोकांनी पुरावे दिलेले आहेत. त्यांनी ऐका, आधार कार्ड दिलंय, सगळं दिलंय, त्याप्रमाणे ते अजून 1-2 अर्ज देतो. तुमच्या वतीने आजच्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्ही ऐका, तुम्ही जर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली नाही तर परत आम्ही इथे मग आंदोलन करणार. पण कोणावर जबरदस्ती करून दबाव टाकून
फोन ठेवलाय, फोन कुणाला करू नाही, कुणाचा आलाय ते
लेखी लेखी घ्या.
आम्ही ऐका, साहेब, माझं अजून एक म्हणणं आहे, यांनी आज गुन्हा दाखल केला पाहिजे, ते त्यांना आपण अधिकार देऊ, आपण विश्वास ठेवूया.
अर्ज देतो साहेबांना.
आपण कोणावर जबरदस्ती, ऐका ऐका ऐका,
ठेवला विश्वास नाही.
2 मिनिटं योगेश, आता काहीतरी मला अधिकार देणार आहे. ऐका, त्यांनी जर तशा पद्धतीने गुन्हा दाखल केला नाही तर आपण यांच्यावर गुन्हा दाखल. मी आज पत्र देतो ना, मला पत्र लिहून द्या. आणि आमचं म्हणणं आहे, 2-3 विषय आहे आपल्या, ऐका, 2-3 विषयावर चौकशी करण्याच्या संदर्भामधून आपण मागणी करतोय. ज्या मतदार यादीमध्ये ज्याचा अधिकार असताना सुद्धा तिथल्या जो सर्वे करत होता त्यांनी जर नावं वाढवली नसती तर त्याच्यावर आपल्याला कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण अर्ज देतोय. आपण जे आपण स्वतः आता ऑनलाईनवर भरलेली आहे, हे कोणाचं काम होतं? त्यांचं होतं. त्यांनी का केलं नाही याचा खुलासा यांनी घ्यायचा आहे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे की अधिकार डावलला म्हणून. आपण पत्र देऊ, त्याचा खुलासा करून द्या. आणि आज संध्याकाळपर्यंत त्यांनी गुन्हा दाखल नाही केला, सोमवारी परत इथे बसू ना. आपल्याला आपण एक मिनिट ऐका, एक ऐका, आता एक मिनिट. सोमवारी आपल्याला आज गुन्हा संध्याकाळी दाखल झाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवू. उद्या शनिवार रविवार आहे, सोमवारी परत सकाळी इकडे सगळ्यांनी यायचं.